नमस्कार सगळ्यांना नमस्कार. चला भावानं बहिणं, कसं आहे म्हणलं आज पहाटेपासूनच आभाळ आलेले गच आणि ते तिकडं चांगलं गाडगुड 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 पहाटेपासूनच चालू झालेलं आहे बरं का. आणि तसं रातभर बी टिपका चालू आहे. लय म्हणजे काय मोठा नाही टिपका, आपला बारीक असा टिपका, म्हणजे लय तर लय जमीन म्हणजे थोडक्यात बाबा जरा थोपाडा चोपला असं म्हणायचं, असा पाऊस. तर पहाटेपासूनच गाडगाड गाडगाड अजून बी चालू आहे वाजायचं. पण चला कालपासून चांगल्या पद्धतीने पावसाने काल म्हणजे सुरुवात केली बरं का. भरपूर दिवस म्हणजे चांगलं दहा पंधरा दिवस चांगले उष्णता, माणसाला बाहेर सगळं निघू वाटत नव्हतं, एवढी उष्णता जबरदस्त. पण कालपासून जरा बरं वाटलं. म्हणजे बरं वाटलं म्हणजे कसं आहे भावानं बहिणं, जरा पाण्याचं लईच अवघड झालं होतं ना, त्या झाडांना पाणी नव्हतं मिळत, ह्याच्यामुळं जरा दिलासा दिला जरा पावसाने येऊन जरा बरं वाटलं जरा बारीपैकी. लवकरच पावसाने सुरुवात केली. पण काल आता रात्री तुम्हाला व्हिडिओ टाकला त्याच्यामुळं काय तुम्हाला काय बो म्हणजे सांगायची काही गरज नाही बरं का अजिबात. काल लय जबरदस्त म्हणजे दाजी चांगला जोड आपला पावसात, काल भिजतच गेलो पावसात. बरं झालं काल येताना तरी आपलं काय जे बा बाजार हाट झालं ही ती काय आपलं म्हणजे भिजलं नाही. हे काय आता कसं आहे बारडातच चाललं आहे पाणी आणायचं जाऊन तिकडून. आता आपल्या बोरला तर काय पाणी एवढं येत नाही. आता पाऊस असं बी काय झालेलं नाही की जणू काय मला वावाना चांगलं मोठाला पाऊस, एवढं तेवढं आपला पाऊस जरा त्या दिवशी बी काल झाला, काल म्हणजे परवा दिवशी. आणि रात्री तर काय नुसता गडीभर आलं, पाच दहा मिनटं नुसतं आल्यावर केलं की बंद झाला पाऊस. आणि आज तर काय दिवसभर नुसतं वातावरण गोंगाटल्यावानीच आहे अख्खं, ही आभाळ गच्च भरलेलं आहे नुसतं आज. पण आज बघू आता काय त्याच्यात काय पिलूला क्लासला जायचं, आता गाडीला त्यामुळं त्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं, मग ह्या गाडीतलं पेट्रोलच काढून मग त्या गाडीत टाकलं, एक दोन बाटल्या एक दोन लिटर त्या गाडीत टाकलं. आता काय होतं आपलं म्हणजे भावानं बहिणं आता ह्या गाडीला बी पेट्रोल लागतं, म्हणजे आपलं रोजचे रोज पाणी आणायला हापशाहून. पण आता हापशाचा बी जरा घोटाळा झाला, चेन तुटली. येते ना आता कसं आहे ते अर्ज द्यावा लागतो ना ग्रामपंचायतमध्ये, मग ती गाडी येते बघा हापशा नीट करायला. पण तरी बी रात्री बी आले आले एक आपलं कशी तरी चेन जुळली आता इथलच्या माणसानी, तेव्हा पाणी पियाला मग आणलं. आता भरपूर असा टाईम लागतोय पाणी तिथं भरायचं म्हणलं तर, कारण टाईम लागतो ना लई पाणी भरायला, म्हणजे जोरात हा हापसावा तर चेन तुटती. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू आपलं कसं तरी ड्रम रात्री पावसा इजा इजा चमकत होत्या तसंच बी गेलो आणि पाणी आणलं. चला आता भावानं बहीण आवरावरी करायची अजून काय दाजीचं काहीच कुठलं काय काम नाही, नुसतं उठलाय दाजी, नुसता उठलोय.
आणि पिलूला आवरून दिलं, तिला प्लेट पेट्रोल फेट्रोल टाकून दिलं आणि पिलू आताच क्लासला गेली. आता तीन पार दहा वाजता. आता आज भावानं बहिणीनं चला, आज म्हणजे कसं आहे, आज तर काही सिमेंट तर नाही, मग वाटतं की बुवा शेडचं काम चालू करावा. काल त्या दिवशी काय एवढं बांधकाम केलं आहे पुढचं मुरुम काल ब म्हणजे परवा दिवशी भरून घेतला मुरुम, इकडून त्या खोलीला मुरुम भरून घेतला. अजून इकडं राहिलाय मुरुम भरायचा, पण बघू आता पावसाचं वातावरण. आज जर आता ही जर फटाकलं तर तालुक्याला जावं लागेल, एक दोन गोण्या सिमेंट आणावं लागेल आज. म्हणजे ही आज जरी नाही झालं तरी उद्या आपल्याला ही चालू होईनच ना आपलं. तर ते मिस्त्री बी येऊन गेलं तर कावा कास आहे तुमचं बांधकाम ही, म्हणजे ह्याला जाळी फिळी मारायची, बंडल आणून ठेवलंय, अजून लय काम राहिलंय त्याचं. हां, तर त्याच्यात कसं आहे बाबा ना बहिण, मसाला जरा आपलं म्हणजे काम मागच पडलं ना ह्या शेडमुळंच. आता ही उरकायचं हे उरकायचं म्हणून मसा मसाल्याकडे जरा दुर्लक्ष झालं. पण तुम्हाला तर बघितलंय तुम्ही त्या दिवशीच आपण मसाला सगळा कुठून आणलेला आहे. कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा सगळ्यांनी, नंबर तर दिलेलेच आहे प्रत्येक म व्हिडिओमध्ये आपण नंबर देत असतो. तर परत एकदा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. जर कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच या नंबरवर ऑर्डर करा. तर चला भावानं बहिणीनं, जरा मी आता उरकितो जरा, कसंही जरा बाहेरचं पटांगण झाडून जोडून जरा ओकेमध्ये जरा आहे का नाही, पाणी पिणी जरा पियाचं. आता ब रात्रीच बोरचं पाणी उपशिवलं, कारण टाकीत दोन दिवस झाला लाईट नव्हती, टाकीला बी पाणी नव्हतं वर, त्याच्यामुळे बोर चालू केल्यामुळं आता काय निघन थोडंफार पाणी ते आपलं कसं आहे पियाला याला त्याला. आता शक्यतो आम्ही काय झालं, ही बोरचं पाणी सध्याच्याला टाळलं आहे पाणी पियाला, कारण खाली बोर उपसतोय म्हणल्यानंतर माती कोती, त्याच्यामुळं आपण हापशावरचंच पाणी पितो. तर चला जाऊन दे भावानं बहिणं, उरकू आता. चला भावानं बहिणं चला जेवायचंय. पण काय माहिती का भावानं बहिणं, आज मी भात केलाय भावानं बहिणं, त्याला काय आता नाही रे, भात आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलेलं आहे मस्तपैकी असं चणचणीत झणझणीत. तर काय माहिती का भावानं बहिणं, आता मस्त काल धान्य फिन्य आणलंय, तुम्हाला तर दाखवलं सगळं काय केलंय, पण आता त्याला दळण कवा करायचं आणि गिर गिरणीतून दळून कवा आणायचं आणि भाकरी कवा करायच्या, त्याच्यामुळं आहे ना आपलं हे काय भात केलेला आहे. बंद केलं का ते पोरं?
हा शिजला नाही.
बंद केलं का? शिजला नाही? बघू दे बरं इकडं आण बरं. थांब, पाणी नको थांब. म्हणलं बसावं जेवायला.
शिजलाय की
मग काय काय नाही ना शिजलं.
शिजलाय हो. पाणी नको टाकू, खाली उतर चल. शिजलाय तरी बघा आता हे.
मी आता बघितलंय पप्पा.
शिजला आता मी मला हाताला लागलं.
ओ उरका लवकर, पटापटा उरका.
हा हा उरकितोय ना. जेवण करा, जेवण तर नको होईल खायला प्यायला.
वांग्याचं कालवण करते का अजून?
हा पिलो करते वांग्याचं कालवण.
भाजायची वांगी म्हणजे ती दाखवायची.
मला आवडत करते माझ्या तव्यावर भाजायची ना,
हम्म.
तिथं नाही कापलं.
हो, मला काय नटायचं नाही, फटायचं नाही, मी हाय अशीच भारी आहे.
हा मम्मी, भारी दिसती.
हा, हे काय मी हाय याच अवतारात निघणार आहे.
बस इकडे, तुला बसायची का? बस.
मम्मी, तू मेकअप नाही केलं तरी भारी दिसती.
जायचंय बाबांना बहिणो, चाललंय उरकायचं.
हे अरे हे का
त्याच्यामुळं काय म्हणलं जेवण करून आपलं निघावं आहे का नाही? हा
अ,
ए टाक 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 ना.
ही काढ. ही डेट नाही का काढायची?
देठ काढतात का त्याला?
ही काढतात की मम्मी तसं करते, काढती.
माहिती मला.
गपरे शिवान्या, तुला का कालवण करता येतं का? पिलू जायला कालवण कालवण करता येतं आहे का?
मला येतं की.
आहे का बाबा ना बहिण, कशी बोलती पोरगी? हा
मम्मीचं बघून शिकले काढून करायला.
मम्मी आओ, ह्याचं देठ काढतात वय.
देत नाही काढत ए, थांब, देत काढत असं जाई पुढे.
काढून
तव्यात भाजायचे नुसतं.
मग काढतात की. मम्मी, तव्यात भाजायला आहे ना, तव्यात भाजायला आहे ना, त्याची ती कांदी काढतात ना.
देत नाही काढत त्याच.
मग ती मम्मी ती कांदी चिरून काढतात.
बसू दे बाबा, येऊ येऊ घसरून पडलो असं कडे बाबा ना बहीण आता.
ही नाही काढत, ओके, काढतात कांदी.
हे असं. हम्म.
का हो खुळे, काय म्हणता? अरे देत नाही काढत पिले ते शिवण्याचं काय ऐकते नेमकं?
शिवणी बघा ही. ती मम्मी म्हणती.
काढतेत ना देठ.
कशाला
मिठाचं तव्यात भाजायचं म्हणलं.
ते हे सपरात
तव्यात भाजायची पप्पा.
असं का?
हा, म्हणून ती काढतात.
हम्म. म्हणजे मिठाचं करायचं म्हणून गेला का?
हा, तीच ना.
हम्म, नाही चालतं
थोडं थोडं दिलंय, नको ते वापरू आज.
आ
बरं दे आण, चला आता वाढलंय.
आठवायचं ना कालवण.
चला चला भावानं जेवण करायला मस्त बघी आपलं आता गरमागरम ह्या वा याचं शेवग्याचं शेंगाचं कालवण भात.
लय नका गडबड करू पप्पा, हळूच खा.
कोणी केलाय बंद गॅस?
हा
गॅस कोणी बंद केला कालवणचा?
गॅस कोणी बंद केला?
हं.
मीच केला असेल बघ.
लक्षात नाही का?
तुम्हीच केलता पप्पा.
शिजलंय की
नाही शिजाय नाही, आठवाय पाहिजे होतं.
थोडं. हा
हं.
शेंगा आणल्या गाड्या पण मोठ्या आणल्या बरं का भावानं बहिण, निबारात झाल्या शेंगा जरा त्याचं बी म्हणलं कावळ्या शेंगा आहेत काय नो. आता मी काय बोलणार नाही जास्त भावानं बहिण, आता चालली गडबड उरकायचं.
हात बाजूच आहे हात. तुला नाही यावं.
ही मलाच वाढलंय ना.
हा ये बस.
अयो, चला जेवाय भावा बहिणींना.
आज काय आहे बाबा बहिण माहिती का, आज वातावरण बी लय खराब झालेलं आहे बाया. सकाळपासून आभाळ पाऊस.
प्रिया मिठाचं दे गं.
देते.
चला मग बाबा ना बहिण, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, पण कुठं ते सांगू पुढच्या व्हिडिओ मध्ये. चला मग बाय बाय सगळ्यांना.